नमस्कार मित्रांनो, आज बघा बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आज संध्याकाळी आलेलो आहे बघा. बाळूमामाची संध्याकाळची आरती 9 वाजता असते. श्री सद्गुरू बाळूमामा क्षेत्र आदमापूर बघा क्रमांक 7 आहे. हा बघा क्रमांक 7 आहे बघा. आणि आम्ही संध्याकाळी 8च्या दरम्यान घरातून निघालेलो. 3-4 किलोमीटरवरती शंकर शेठ यांनी बाळूमामाच्या मेंढ्या बसवलेल्या आहेत. 7 ते 8 दिवस झाले त्यांच्याच घरी आहेत मेंढ्या. आणि बाळूमामाची आम्ही आरती घेण्यासाठी संध्याकाळी गेलेलो आहे बघा. आरतीच्या आधी हा कार्यक्रम चालू आहे बघा. मस्तपैकी कार्यक्रम चालू आहे आरतीच्या आधी. आज बाळूमामांचा हा घोडा आहे बघा. बाळूमामाचा घोडा कसा आहे बघा, मस्तपैकी सजवलेला आहे. बाळूमामांची आरती चालू झालेली आहे बघा. आरतीचा लाभ भाविक आरती घेण्यासाठी भाविक बघा किती आहेत बघा. महिला वर्ग आहे, पुरुष वर्ग आहे, आरतीसाठी खास आलेला आहे. बाळूमामाची सेवा करण्यासाठी जमलेले आहेत बघा. आरती चालू आहे बघा पुढे. बाळूमामांची आरती चालू आहे. अशा पद्धतीने कार्यक्रम बी चालू आहे. आरती झाल्यावर कार्यक्रम चालू असतोय बघा. आरतीच्या आधी पण कार्यक्रम असतोय बाळूमामांच्या इथे. हे खास कार्यक्रम ठेवलेला असतो बाळूमामा. ज्या ठिकाणी बाळूमामांची मेंढ्या बसलेल्या असतात त्या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवण्यात येतो. बघा, नंबर 7 आहे बघा. बाळूमामांचे भक्तांनो दर्शन घ्या बघा. बघा, नंबर 7 आहे. बाळूमामा आपल्या समोर आहेत बघा, दर्शन घ्या. सर्व मंडळींनी बाळूमामांचे दर्शन घ्या. अशा प्रकारे बाळूमामांचे महिला वर्ग महाप्रसादाचा लाभ घेत आहे बघा. बाळूमामाची आरती 9ला असते आणि सकाळची आरती 8:30ला असते. आम्ही संध्याकाळी खास आरतीसाठी आलेलो होतो. आता महिला पहिले बाळूमामाचे सेवेकऱ्यांना प्रसाद असतोय, नंतर महिला वर्ग आणि महिला वर्ग झाल्यानंतर पुरुष वर्ग असतोय बघा. असे ठरलेले असते गणित सर्व. आणि कार्यक्रम चाललेला आहे बघा ओव्यांचा. खास बाळूमामांच्या इथं ओव्यांचा कार्यक्रम चालू आहे बघा. भक्तांना पाहण्यासाठी आरतीच्या आधी आणि आरती झाल्यानंतर हा कार्यक्रम असतो. अशाच प्रकारचे आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shekhar Devkar गावाकडील करामती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय बाळूमामा.